मिळवा यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी श्री नाथाबाऊ शिंदे पाटील यांचा पुढाकार अहिल्यानगर शेत तिथे रस्ता गाव तिथे समृद्धी या घोषवाक्यानुसार रस्त्यावरील तणाव मिटविण्यासाठी नेवासा येथील महाराष्ट्र राज्य शेत व शिव पाणद रस्ता चळवळीचे उपाध्यक्ष शिंदे पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे रस्ता मिळवण्यासंदर्भात मागणी केली आहे तसेच जिल्हा न्यायाधीश तहसीलदार प्रशासकीय अधिकारी व शेतकऱ्याचा कलम एकशे त्रेचाळीस व पाच दोन अंतर्गत वाद अडथळे अतिक्रमण अपील प्रक्रिया यावर चर्चा व्हावी यासाठी मेळाव्याचे आयोजन करणे गरजेचे असल्याचं जंगले यांचा आग्रह आहे जिल्हा न्यायाधीश अंजू एस शेंडे यांची अनौपचारिक सहमती असून जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरी नंतर त्या मेळाव्याला हजर राहण्यास तयार आहेत समन्वयातून शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील असा विश्वासही नाथाभाऊ शिंदे पाटील यांनी व्यक्त केला आहे यावेळी शरद भाऊसाहेब पवळे नाथाभाऊ शिंदे पाटील बाळासाहेब तुकाराम थोरात बाबासाहेब लक्ष्मण सोमनाथ माकोने लक्ष्मण जाधव प्राचार्य डॉ लक्ष्मण मतकर अर्जुनभाऊ आठरे कारभारी एकनाथ गरड राजेंद्र गरड भास्करराव चेमटे पोपटराव शेळके विजयराव हापसे मतीन खान पठाण बाबासाहेब सोनवणे प्रशांत चौधरी महेश पठारे रामदास पवार सचिन काळे संतोष शिंदे चांगदेव शिंदे यांच्यासह आधी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते ओके, ओके। <laughs> शेत रस्त्याचा शेतकऱ्यांचा गर्दवंत शेतकऱ्यांचा शेतरस्त्याचा जेचा लढा आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पडीक पडायला लागल्यात अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात अनेक शेतकऱ्यांच्या हत्या झाल्या शेतकऱ्यांनी शेतरस्त्र्यांसाठी बलिदान दिले या संदर्भात शिवपाना क्षेत्रस्ता चळवीच्या माध्यमातून राज्यभर क्षेत्रस्त्यांसाठी लढा चालू आहे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तालुका पातळी असन जिल्हा पातळी असन राज्य सरकारपर्यंत पाठपुरावा चालू आहे मागल्या काळामध्ये या जिल्हाधिकाऱ्यावर पेरूवाटप आंदोलन केलं असं अनेक जिल्ह्यांमध्ये आपण पेरूवाटप आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा ऐंशीच्या मार्गाने प्रयत्न चालू आहेत या संदर्भात राज्याचे माननीय महसूल मंत्री बाचंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशेष आदेश काढलेत यामध्ये पोलीस संरक्षण असन मोफत पोलीस बंदोबस्त असेल त्याचबरोबर तीस दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर शेतकऱ्याला रस्ता करून देण्याचा आदेश असतील त्याचबरोबर अभिलेख कार्यालयाला मोजणीचा नव्वद दिवसामध्ये रस्त्याला जे काय मोजणी असेल ते सात बाऱ्यावर उतार्यावर सात बाऱ्यावर म्हणजे जे, जे शेतकऱ्याचं वाटपत्र होतं वाटपत्रामध्ये रस्त्याची नोंद असल्याशिवाय वाटपत्र होऊ नये अशा वेगवेगळ्या प्रकारचे आदेश महसूल मंत्र्यांनी काढले परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही विशेष निवेदन देत आहोत त्या तालुक्याचे जे काही तुमचे प्रतिनिधी आहेत महसूल तहसीलदार असतील भूमी अभिलेखचे अधीक्षक असतील बी ओ साहेब असतील या सर्वांची एकत्रित शेतकऱ्यांसमोर मिटिंग लावा आणि या ठिकाणी मिटिंग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेत परंतु कार्यालयावर आमचे प्रतिनिधी येतात या ठिकाणी निवेदन देतात परंतु कार्यालयावर आम्हाला न्याय मिळत नाही त्यामुळे आम्ही आता हे शेवटचं निवेदन देत आहोत कारण कागदाला वजन दिल्याशिवाय कागदाला वजन ठेवल्याशिवाय जर काम होत नसेल तर पुढच्या काळामध्ये जे अधिकारी सरकारच्या आदेशाचं पालन करत नसेल त्यांच्याबद्दल आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये निर्णय घ्यावा लागेल त्यानंतर पुढ सरकार जर एका बाजूने निर्णय घेते आणि अधिकारी जर ऐकत नसेल तर पुढची तयारी आम्ही आंदोलनाची ठरवणार आहोत नमस्कार मी पाचशेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा रहिवाशी व शेतकरी असून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी अडीअडचणीवरती मात करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आणि प्रत्येक जिल्हा आणि जिल्ह्यानंतर प्रत्येक तालुका या लेव्हलला शेत तिथे रस्ता ही चळवळ उभी केलेली आहे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे शेतकऱ्यावरती प्रत्येक घटकाचा विश्वास आहे कारण देशाला लागणारं अन्नधान्य हा शेतकरी पुरवतो लागणारं अन्नधान्य तयार करण्यासाठी अनंत अडचणीला तो सामोरा जातो उदाहरणार्थ निसर्गाने पडणारा पाऊस वेगवेगळे बियाणे त्याच्यावरती असणारे रोग आणि यातून उत्पन्न मिळून शाश्वत असा हमीभाव नसल्याने शेतकरी नेहमी संकटाचा सामना करत असतो या सगळ्या रस्त्या या सगळ्या संकटाला मात करण्यासाठी त्याची शेती सुपीक असणं आणि शेतीला रस्ता असणं फार आवश्यक आहे काही गावामध्ये शेती रस्त्यापासून गावा शेती, शेती बंद पडलेली दिसून येते आणि ती पडू नये यासाठी शेतकरी ज्यांच्या अडीअडचणी अडचणी आहे असे एकत्र येऊन ही चळवळ उभी करत आहोत मला असं वाटतं आम्हाला राज्याचं नेतृत्व करण्यासाठी आमच्याबरोबर जे आमचे चळवळीचे नेते आहेत त्यामध्ये शिंदे साहेब आहेत त्याचप्रमाणे साहेब आहेत शरदराव प पो, साहेब आहेत हे सर्व मंडळी आणि शेतकरी एकत्र येऊन आम्ही शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवरती अडचणीवरती मात करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहोत मी फक्त समाजाला आणि संपूर्ण शासकीय यंत्रणेला विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना अतिशय चांगला प्रतिसाद द्यावा ही विनंती धन्यवाद आ, श्री पंकज आशिया साहेब यांना निवेदन देणार आहोत आम्ही मागच्या चार जुलैला तीस जूनला आणि आज सोळा सुद्धा निवेदन दिले होते की बा जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश जिल्हा न्यायाधीश समवेत चौदा ताल जिल्ह्यातील चौदा तहसीलदारांचा एक संयुक्त मिळावा की त्यांना जे शासनाचे जी आहे याच्या संबंधाने काय कामकाज करतील याची कार्यशाळा घ्यावी आणि शेतकऱ्यांना क्षेत्रस्त्या समस्येचा पाठपुरावा व्हावा या हेतूनही आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना न्या निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब नाही आहेत परंतु आर डी सी गी दादासाहेब गीतेसाहेब यांनी आमचे निवेदन स्वीकारले पण ते म्हणतात की बाबा तुम्ही जिल्हाधिकारी यांना विचारूनच पुढचा निर्णय घ्यावा त्यामुळे आम्ही निवेदनासाठी इथे थांबलेलो आहोत